नमस्कार शिवभक्तांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप स्वागत आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही वेळेस असे प्रसंग किंवा अशी परिस्थिती येते, त्यात आपण खूप अडकतो, त्यातून बाहेर यायला मार्गच नसतो, कळतच नाही काय करावं. बस इतकं वाटतं की एकदाच या परिस्थितीतून किंवा प्रसंगातून बाहेर पडावं. अशा वेळी काय करावं ते आपल्याला पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितले आहे. त्यासाठी त्यांनी एक उपायसुद्धा सांगितला आहे. हा उपाय खूप साधा आहे. यासाठी आपल्याला मंदिरामध्ये जाताना एक बेलपत्र आणि एक लोटा जल घेऊन जायचे आहे. मंदिरात गेल्याच्यानंतर जे एक बेलपत्र आहे ते अशोक सुंदरीवर ठेवायचे आहे आणि त्यावर जल अर्पण करायचे आहे आणि आपली जी इच्छा म्हणजेच आपली जी अडचण आहे ती महादेवांना सांगायची आहे, त्यांना विनंती करायची आहे. नंतर तेच बेलपत्र घेऊन शिवलिंगावर ठेवायचे आणि त्यावर एक लोटा जल अर्पण करायचं आहे. जे उरलेलं जल आहे तेच अर्पण करा. भोलेबाबांना मनापासून प्रार्थना करा, मनापासून विश्वास ठेवा, तुमच्या अडचणी नक्कीच दूर होतील. धन्यवाद.